नमस्कार, माझं नाव Rohan Jadhav आणि मी राहायला भाईंदरला आहे आणि अवेकन वर्ड्समध्ये हा माझा दुसराच परफॉर्मन्स आहे. लास्ट सेशन माझं काही कारणामुळे मिस झालं, पण आमचं पहिलं सेशन जे last time actually open mic एका ओपन स्पेसमध्ये झालेलं आहे ते खूपच इंटरेस्टिंग झालेलं. आपल्यापैकी बरीच जणं तेव्हा तिथे होती. सो एक पहिली कविता आपल्या सगळ्यांना ऐकवतो जी पूर्णपणे स्वानुभवावर आहे. सेल्फ एक्सपीरियंस पे बेस्ड वो पूरी पोयम है. पोयम मराठी में है लेकिन फिर भी आपको समझेगी क्योंकि बहुत बेसिक वर्ड्स है. शायद आप में से कईयों ने ये ज़िंदगी जी होगी या कईयों ने ये ज़िंदगी अपने आजू बाजू में कहीं ना कहीं तो देखी होगी. एक बेकार की ज़िंदगी, बेकार की लाईफ कैसे होती है, एका बेकार माणसाचं आयुष्य कसं असतंय आपल्या प्रत्येकालाच व्यवस्थित आणि चांगल्या पद्धतीने माहिती आहे. तर कवितेचं नावच आहे बेकार, जी म्हणते, सकाळी अंथरुणातून उद्धाराच्या ओव्यांनी जाग येते. सकाळी अंथरुणातून उद्धाराच्या ओव्यांनी जाग येते आणि जाग आल्यावर कळतं की अजून आपण तिशीत येऊन सुद्धा लोळतच पडलोय. तेव्हा चूळ भरण्यासाठी मोरीच्या आरशात पाहण्याचीही हिंमत होत नाही. तेव्हा चूळ भरण्यासाठी मोरीच्या आरशात पाहण्याचीही हिंमत होत नाही. शक्य तितका अपमान पुसत बाहेर येतो आणि काही उरला असेलच आणि काही उरला असेलच तर तो असतोच चहासोबत तोंडी लावायला थोडासा. उगाच विषय वाढायला नको म्हणून पेपर घेऊन उगाच डोळ्यासमोर फिरवत बसतो. उगाच घरात विषय वाढायला नको सकाळ सकाळ म्हणून उगाचच डोळ्यासमोर पेपर फिरवत बसतो. पण साला त्यातल्या बेकारांच्या बातम्या वाचल्या की जाणवतं निदान आपण घरगुती आणि पोषिक बेकार तरी बरे. बाबांनी एव्हाना बोलणंच टाकून दिलेलं असतं. बाबांनी एव्हाना बोलणंच टाकून दिलं असल्याने त्यांची नजरच काय तो क्षणात पाणउतारा करून जाते. आणि जर चुकून त्यांना बोलावंसं वाटलं तर रोजच्यापेक्षा जास्तच प्रेशर येतं पोटावर आणि मनावर सुद्धा. याच एका चौकटीत पोट मोकळं करता करता मन मोकळं करण्याचा प्रयत्न करतो. याच एका चौकटीत पोट मोकळं करता करता मन मोकळं करण्याचा प्रयत्न करतो, पण शेवटी वास्तवाचा वास काही झाल्या स्वस्थ बसू देत नाही तिकडे सुद्धा. मग बाहेर आल्यावर दुसऱ्या जगातून आल्याप्रमाणे नजरा खिळतात काही काळ. मग बाहेर आल्यावर दुसऱ्या जगातून आल्याप्रमाणे नजरा खिळतात काही काळ, पण जमेल तेवढ्या पंचाने स्वतःला झाकत मोरी गाठावीच लागते हो.
बाहेर आल्यावर वाचव वाचव अशी अपेक्षा करत पाया पडतो तसबीरींच्या. बाहेर आल्यावर वाचव वाचव अशी अपेक्षा करत पाया पडतो तसबीरींच्या, पण त्या स्वतः आमच्या अपेक्षांच्या चौकटीत अडकलेल्या. शेवटी तापमान कमी करण्यासाठी बाहेर पडतो काही वेळ, कुठल्या तरी कारणाने घरातून उगाच सुटल्याचा उच्छ्वास टाकून. दुपारी भुकेचे भोंगे पोटाच्या गिरणीत वाजू लागले की काही पर्याय नसल्यासारखे पाय वळतात परत त्याच नजरांसमोर नागडं होण्यासाठी. दोन घास दोन घास पण आता बकासुराच्या भस्म्या इतके प्रचंड वाटतात, पण तेच सत्य पचवतो असमाधानाच्या ढेकरासोबत. तिन्ही सांजेपर्यंत आई निसते वामकुक्षीत. दुपारी बायका घरातली कामं वगैरे आवरून झोपतात थोडा वेळ. तिन्ही सांजेपर्यंत आई निसते वामकुक्षीत जरी तरी कदाचित लागत नसेल हो तिच्या डोळ्याला डोळा. हो, मुसळी एवढा बेकार एरंड घरात उगवला असताना तो डोळ्यात खुपत नसला तरच नवल ना त्याचं. शुभंकरोतीच्या सोबत दिवे लागणी होते. शुभंकरोतीच्या सोबत दिवे लागणी होते खरी, पण सोबत घेऊन एक सिम्बॉलिक जळजळ. घरात दिवे लागतीलही पण तुझ्या नशिबाचे दिवे कधी उजळणार असा दोन घंटानादामधला अलिखित अदृश्य प्रश्न. पुन्हा बाहेर पडून समदुःखी पंथात जाऊन उभा राहतो एखाद्या नाक्यावर किंवा टपरीवर, मनातल्या कोलाहलाचा धूर उगाच उडवून देत. पण मन अजूनही घुटमळत असतं आईने लावलेल्या दिव्याच्या वातीच्या काजळीत, कारण ती पण जाणवत असते माझ्यासोबत जळताना. शरीरापेक्षा मनाचा आणि विचारांचा क्षीण घालवण्यासाठी कितीही पेग रिचवले, शरीरापेक्षा मनाचा आणि विचारांचा क्षीण घालवण्यासाठी कितीही पेग रिचवले तरी दातात अडकलेल्या चण्यासारखे प्रश्न अडकूनच असतात. नशा डोकं सुन्न करते आणि प्रश्न मन सुन्न करतात, पण पडण्यापेक्षा सुटण्याच्या चिंतेने जास्त. रात्री सोबत उरतात काही भटकी कुत्री, त्यांचे भुंकणे, ज्यांना हकलण्यासाठी तरी लोक त्यांच्यावर भिरकावतात दगड आणि शब्द. रात्री सोबत उरतात काही भटकी कुत्री, त्यांचे भुंकणे, ज्यांना हकलण्यासाठी तरी लोक त्यांच्यावर भिरकावतात दगड आणि शब्द. तेव्हा वाटतं की आपण काही भिरकावण्या इतके सुद्धा अदृश्य होत चाललोय कदाचित.
रात्री बिछानात पडल्यावर मनातलं वादळ डोक्यावर पंखा बनवून फिरत असतं एकाच वेगात एकाच दिशेने. रात्री बिछाण्यात पडल्यावर मनातलं वादळ डोक्यावर पंखा बनून फिरत असतं एकाच वेगात एकाच दिशेने. मी मात्र विझलेल्या चितेसारखं क्षणात होतो राख बाहेरून, पण धुमसत असतो आतून क्षणोक्षणी आजन्म.